श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
namasmaran आणि बालसंगोपन. बालकाच्या भवितव्याची पालकांना साहजिकच काळजी असते. त्यामुळे बालसंगोपन ही आजच्या पालकांसमोरची अत्यंत महत्त्वाची आणि जटिल समस्या आणि कर्मकठीण असं आव्हान आहे. मुलांना खेळणी कोणती द्यावीत इथपासून ते खायला प्यायला काय द्यावं इथपर्यंत आणि कोणते कपडे द्यावे इथपासून ते टॉनिक्स कोणती द्यावीत इथपर्यंत अनेक प्रश्न पालकांच्या मनात गर्दी करत असतात. कोणती प्रार्थना, कोणती भाषा, कोणत्या सवयी, कोणती शिस्त, कोणते संस्कार मुलांना चांगले ठरतील हे प्रश्न पालकांना भंडावत असतात. एवढंच नव्हे तर कोणता व्यायाम, कोणते शिष्टाचार, कोणते आचार मुलांकडून अपेक्षित असावेत याबद्दलही गोंधळ असतोच. याला कारण म्हणजे परस्पर विरोधी मत मतांतर मांडणारे, वेगवेगळा प्रभाव पाडणारे, गोंधळात टाकणारे अनुभव होय. सिनेमा, नाटकं, टीव्ही, रेडिओ, वृत्तपत्र, मॅगझिन्स आणि शिवाय पर्यटन वगैरे अनेक माध्यमातून आणि इतर पालक, मुलं, सामाजिक वातावरण यांच्या संपर्कातून हे गोंधळात टाकणारे अनुभव पालकांना येतात. इतर पालकांच्या संसर्गानं प्रत्येक पालकाच्या मनात असा एक वाद चाललेला असतो की आपल्या मुलांबरोबर आपण वागतो ते योग्य की गैर, कसं वागणं बरोबर. याचं प्रमुख कारण असं की आजचे पालक अशा परिस्थितीत अडकलेले असतात की त्यांच्यासमोर सकृतदर्शनी दोनच पर्याय राहतात. एक म्हणजे अमानुष आणि क्रूर स्पर्धेत भाग घेणं आणि दुसरा म्हणजे आधीच माघार घेऊन हौतात्म्य पत्करणं. ह्या द्वंद्वामुळं पालकांच्या पर्यायाने बालकांच्या दोघांच्याही मनामध्ये ताण, तणाव, असंतोष, अस्वस्थता, खळबळ, बेचैनी यांचं तांडव सुरू होतं आणि इतरांनाही संसर्गाची बाधा करतं. साहजिकच आपण साधे शांत सद्गृहस्थ राहत नाही. आपल्यातून निर्दय स्वयंचलित यंत्र, हृदयशून्य यंत्र मानव किंवा उद्ध्वस्त, निराश, उदासीन, उद्विग्न, वैफल्यग्रस्त वा छिद्रान्वेषी अशी माणसं तयार होतात. आपण आणि आपल्यासारखे लाखो जण खऱ्या अर्थाने न जगता पालापाचोळ्याचं निस्सत्व अस्तित्व असहाय्यपणे स्वीकारतो. याचं कारण अर्थातच असं की आपल्याला मुलांच्या भवितव्याची चिंता एकीकडे बाजूला ठेवता येत नाही आणि दुसरीकडे लादल्या गेलेल्या दुष्ट स्पर्धेत यशस्वीपणे सहभागी होता येत नाही. ह्या परिस्थितीत मुलांचं खरं हित कशात आहे याचं आकलन होणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे क्रूर स्पर्धेतून मिळणारं यश अखेर काय देऊ शकतं याचीही वास्तव जाणीव यायला हवी. कारण अशी जाणीव आली तरच मुलांचा जाच, आईवडिलांचे क्लेश आणि सत्तास्थानातील लोकांचा आत्मघातकी मनमानी अरेरावीपणा यावर मात करता येईल. हे साध्य होण्यासाठी आत्मज्ञानाची आवश्यकता आहे. कारण स्वतःच्या कालातीत अस्तित्वाची प्रचिती आपल्याला दिलासा, सामर्थ्य आणि शांती देते. नामस्मरणानं आपल्याला ही स्थिती प्राप्त होते. namasmaran सध्याच्या वातावरणाला पोसणाऱ्या आपणा सर्वांची या घातक गदारोळातून सुटका करू शकते. बालसंगोपनाविषयीचा तपशील शहरं, खेडी आणि विविध देशानुसार बदलला तरी एकंदर वातावरणाचं वैशिष्ट्य सर्वत्र तेच आहे. त्यामुळे शिक्षणतज्ज्ञ, योजनाकार, अध्यापक, नोकरशहा, शिक्षण संस्थाधिपती, पालक, मुलं आणि मुलांच्या हितासंबंधी आत्मीयता असणाऱ्या सर्वांनीच ईश्वर नामाची कास धरायला हवी. तरच परस्परांना शांती मिळेल आणि सारं वातावरणच नवचैतन्यानं भारलं जाऊन मुलांसकट इतर सर्वांनाच नवजीवन प्राप्त होईल. यातून समृद्धी आणि प्रगल्भतेचे नवे रस्ते मुलांसाठी आणि आपणा सर्वांसाठी खुले होतील यात शंका नाही.